नमस्कार, रियालिटी चेक विथ Sunil मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता 12वीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि त्यानंतर वेगवेगळ्या कोर्सेसचे पर्याय मुलं शोधत आहेत. कोणता कोर्स आपल्यासाठी चांगला असेल या बाबतीत वेगवेगळे पर्याय तपासले जात आहेत आणि आता सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असलेले विषय ते म्हणजे Data science, AI ML, computer, IT अशा वेगवेगळ्या ब्रँचेसची नावं समोर येत आहेत. एखाद्या ब्रँचला admission किंवा एखाद्या कॉलेजला admission घेण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टीची रियालिटी चेक केली पाहिजे हे आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, ज्यामधून तुम्हाला रियालिटी कळेल, कारण आपण खरं आहे तेच सांगतो आणि खरं आहे तेच दाखवतो. सगळ्यात महत्त्वाची पहिली रियालिटीचे चेक म्हणजे तुम्ही ज्या कॉलेजला, ज्या ब्रँचला admission घेतायत त्या कॉलेजेसमध्ये त्या ब्रँचसाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि ज्या फॅकल्टीज गरजेच्या आहेत त्या सर्व आहेत का हे तुम्ही पाहणं आणि ते व्हॅलिडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं जातं वेगळं, जे जाहिरातीमध्ये असतं जे आपल्याला दिसताना खूप छान दिसतं, परंतु तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर रियालिटी वेगळी असते. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही ते व्हॅलिडेट करा, फॅकल्टीज, इन्फ्रास्ट्रक्चर, प्लेसमेंट. आता मी ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो त्यावेळेस असंच निदर्शनात येतं की प्लेसमेंटचं रेकॉर्ड हे दाखवण्यासाठी असतं. प्रत्यक्षात तुम्हाला जर प्लेसमेंटचं रेकॉर्ड पाहायचं असेल तर तुम्ही तिथल्या ॲल्युमिनाशी कॉन्टॅक्ट करा, तिथल्या तुम्ही सध्या शिकत असलेल्या मुलांशी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला समजेल, रियालिटी समजेल की तिथं प्लेसमेंट खरंच आहे का. कारण आपण 4 वर्षानंतर ज्यावेळेस पासआउट होणार आहे आणि ज्यावेळेस आपण नोकरीच्या शोधात असणार आहोत त्यावेळेस ते कॉलेज आपल्याला नोकरी देऊ शकेल का, ह्या गोष्टीचा सगळ्यात महत्त्वाचा आपण विचार करणं गरजेचं आहे. रियालिटी चेकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे तुम्ही ज्या कॉलेजेसमध्ये admission घेणार आहात त्या कॉलेजेसचं इंडस्ट्री कोलॅबरेशन किती आहे, किती कंपन्या त्या कॉलेजेसबरोबर कोलॅबरेट आहेत, टायअप आहेत, आणि हे पाहताना तुम्ही त्याचं व्हॅलिडेशनही करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला व्हॅलिडेशन हे ॲल्युमनाय मार्फत मिळू शकतं, तिथल्या मुलांच्या मार्फत मिळू शकतं. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्ही एखाद्या ब्रँचेसला, आता डोनेशन हा सर्वसामान्य मुद्दा झालेला आहे, सगळ्यांना डोनेशनबद्दल विचारलं तर आताचे पालक मुलाच्या करिअरसाठी पाहिजे तेवढं डोनेशन द्यायला तयार असतात, परंतु मुलांनी त्या डोनेशन देताना विचार केला पाहिजे, आपण ज्या कॉलेजला डोनेशन किंवा ती फी देतोय ते आपल्याला 4 वर्षानंतर रिटर्न होऊ शकतं का? समजा मी एक्स अमाऊंटची इन्व्हेस्टमेंट करतोय, तर त्या पद्धतीचा त्या 4 वर्षानंतर आपल्याला जॉब भेटेल का? ह्या सगळ्या गोष्टीची आपण रियालिटी चेक केली पाहिजे. नक्कीच आपण अजून बरेच असे व्हिडिओ बनवणार आहोत ज्यामधून वेगवेगळ्या कॉलेजची आपण आपल्यासमोर रियालिटी मांडणार आहे. आपण अशीच माहिती पुढे ऐकण्यासाठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बाकीच्या लोकांनाही या व्हिडिओचं फॉरवर्ड करून माहिती द्या, जेणेकरून ते सुद्धा अवेअर होतील. Thank you.